महावितरण घुग्घुस कार्यालयाअंतर्गत नकोडा येथील वीज कर्मचाऱ्याला कर्तव्यावर असताना वीज खांबाला हातपाय दुपट्ट्याने बांधून शिवीगाळ करणारे नकोड्याचे सरपंच किरण बांदुरकर यांच्याविरुद्ध पोलिसांनी गुन्हा दाखल केला असून या प्रकरणात शंकर आसमपेल्ली याला अटक करण्यात आली आहे. मात्र 11 दिवसांपासून फरार असलेल्या आरोपी किरण बांदुरकर अद्यापही पोलिसांच्या हाती लागला नाही. आरोपी सरपंच भाजपचे समर्थक आहेत, हे विशेष. 15 जून 2024 रोजी वीज कर्मचारी सूरज परचाके हे कर्तव्यावरून उसगावकडे येत होते. दरम्यान नकोड्याचे सरपंच किरण बांदुरकर व अन्य दोन इसमांनी अडवून परचाके यांना नकोडा गावात आणले. त्यांच्याच दुपट्ट्याने वीज खांबाला बांधून शिवीगाळ केली. वीज कर्मचाऱ्यांच्या तक्रारीवरून पोलिसांनी सरपंच बांदुरकर विरुद्ध गुन्हा दाखल केला. मात्र अटकेपूर्वीच फरार झाला. फरार सरपंचाला अटक करण्याच्या मागणीसाठी वीज कर्मचाऱ्यांनी काम बंद आंदोलन सुरू केले. दरम्यान कर्मचाऱ्यांनी आरोपीला अटक केल्याशिवाय कर्तव्यावर रुजू होणार नाही असा इशारा दिला होता. हे आंदोलन आणखी काही दिवस सुरूच राहील अशी स्थिती निर्माण झाली होती. पोलीस अधीक्षकांनी सरपंचाला अटक करू असे आश्वासन दिल्यानंतर आंदोलन मागे घेतले. मात्र घटनेला 11 दिवस होऊनही पोलिसांना आरोपीपर्यंत पोहोचता आले नाही.